नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार पाच हजार रुपयांचा वैद्यकीय भत्ता, अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी तुम्ही तुमच्या परिवाराला, मित्रांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हीही महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत सरकारी कर्मचारी म्हणून कार्यरत आहात का? तुमच्यासाठी आजची बातमी कामाची राहणार आहे. खरे तर सरकारी कर्मचाऱ्यांना शासनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. पगाराव्यतिरिक्त सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, प्रवास भत्ता असे वेगवेगळे भत्ते दिले जातात. दरम्यान या भत्त्याव्यतिरिक्त सरकारी कर्मचाऱ्यांना आणखी एक लाभ दिले जातात. महत्त्वाची बाब म्हणजे वैद्यकीय तपासणीसाठी सुद्धा सरकारी कर्मचाऱ्यांना शासनाकडून पैसे दिले जातात. मात्र या वैद्यकीय तपासणीसाठी दिल्या जाणाऱ्या पैशाचा सर्वच कर्मचाऱ्यांना लाभ भेटत नाही. दरम्यान आता आपण राज्यातील कोणत्या राजकीय कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासणीसाठी पैसे दिले जातात याबाबतचा शासन निर्णय नेमका काय सांगतो याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. या कर्मचाऱ्यांना मिळणार पाच हजार रुपयांचा वैद्यकीय भत्ता. मित्रांनो, एप्रिल दोन हजार बावीस मध्ये जारी करण्यात आलेल्या जी आर नुसार म्हणजे शासन निर्णयानुसार राज्य शासकीय सेवेतील चाळीस ते पन्नास वर्ष वयोगटातील कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासणीसाठी दर दोन वर्षांनी पाच हजार रुपये दिले जातात. तसेच एकावन्न वर्षांनी वरील शासकीय कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासणीसाठी दरवर्षी पाच हजार रुपये दिले जातात. एवढेच नाही तर सदर वैद्यकीय तपासणीसाठी संबंधित राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एका दिवसाची सुट्टी दिली जाणार आहे आणि ही सुट्टी कर्तव्य काळ म्हणून ओळखण्यात येईल असे शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आले आहे. हा शासन निर्णय राज्य शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाकडून बावीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. या शासन निर्णयानुसार राज्यातील चाळीस वर्षावरील कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासणीसाठी पाच हजार रुपयाचा लाभ दिला जातोय. या शासन निर्णयानुसार पात्र ठरणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासण्या शासकीय रुग्णालयात किंवा शासन मान्यता प्राप्त खाजगी रुग्णालयात करता येणार आहे. दरम्यान तपासणीचे बिल संबंधित कार्यालय प्रमुखाकडे सादर केल्यावर प्रतिपूर्ती रक्कम मंजूर केली जाणार आहे. आणि विशेष म्हणजे वैद्यकीय तपासणीसाठी कोणत्या चाचण्या कराव्यात याचा तपशील सुद्धा शासन आदेशात नमूद करण्यात आलेला आहे. नक्कीच राज्य सरकारचा हा निर्णय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या आरोग्याविषयी काळजी दर्शविणारा आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.